मकर संक्रांतीसाठी काळ्या साडीवरती किंवा ड्रेसवरती अगदी सोप्या पद्धतीने मेकअप लुक कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सो so, आज मी सॉफ्ट स्मोकी आय मेकअप लुक क्रिएट करणार आहे काळ्या साडीवरती आणि ड्रेसवरती हा जो लूक आहे तो खूपच सुंदर दिसतो आणि मी मुद्दामच सॉफ्ट स्मोकी आय करणार आहे कारण की तुम्ही डार्क स्मोकी आयसुद्धा करू शकता पण मला माहिती आहे की माझ्या सखी फॅमिलीला अगदी लाईट आणि अगदी झटपट होणारा मेकअप आवडतो सो तसाच मेकअप लुक आज आपण क्रिएट करणार आहोत लेट स्टार्ट स्किन केअर मी करून घेतलं आहे मी चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून घेतली आहे त्यानंतर मी माझ्या डार्क सर्कल्सला आणि तोंडाजवळ थोडंसं जे पिगमेंटेशन आहे त्याला कन्सील करणार आहे त्यासाठी मी मेबलिनचं वापरते आहे याचा जो शेड आहे तो आहे कॅरमल आणि माझ्या स्किनटोपेक्षा हा शेड एक ते दोन शेड डार्क आहे सो so, अशा पद्धतीने कन्सिलर वापरून मी माझे डार्क सर्कल्स आणि तोंडाजवळचं जे पिगमेंटेशन आहे ते हाईड आहे कन्सिलर मी माझ्या बोटांनीच ब्लेंड केलं आहे तुम्ही ब्युटी ब्लेंडर पण वापरू शकता पण बोटांच्या मदतीने सुद्धा कन्सिलर व्यवस्थित ब्लेंड करता येतं आणि अगदी इझिली करता येतं आता नेक्स्ट मी माझ्या चेहऱ्यावरती लॅक्मेचं पावडर फाउंडेशन वापरतीये याच्यामध्ये माझा शेड आहे झिरो थ्री सिल्की गोल्डन माझा स्किन टोन मीडियम आहे आपण घवाळ रंग ज्याला म्हणतो तसा टोन आहे आणि हा जो शेड आहे तो माझ्यासाठी परफेक्ट मॅच आहे पावडर फाउंडेशन अगदी झटपट लावता येतं आपण जशी कॉम्पॅक्ट पावडर लावतो ना तसंच हे फाउंडेशन लावायचं असतं आणि यामुळे मेकअप केकी वगैरेसुद्धा होत नाही आणि अगदी कमी वेळात इझिली मेकअप होऊन जातो पावडर फाउंडेशन नंतर मी मार्चची कॉम्पॅक्ट पावडर वापरतीये आहे अँड दॅट्स इट माय बेस इज डन आता वळूयात आय मेकअपकडे आय मेकअपसाठी स्मोकी आय मेक करण्यासाठी मी फेसेस कॅनडाचं काजळ वापरते आहे काजळ मी माझ्या डोळ्यांना लावून घेते आहे अगदी एक हलकीशी लाईन ड्रॉ करते आहे अगदी लाईन स्ट्रेटच यावी किंवा एकदम प्रॉपरली यावी असं नाही आहे थोडंसं अनइवन लाईनसुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता कारण नंतर आपण त्यांना स्मज करणार आहोत सो मी दोन्ही डोळ्यांवरती ती लाईन ड्रॉ करते आहे आणि मग त्यानंतर ब्लॅक कलरचा आय शॅडो घेऊन त्याला मी स्मज करते आहे जेणेकरून छान स्मोकी इफेक्ट क्रिएट होईल आता ब्लॅक आय स्मज स्मच करून झाल्यावरती मी डार्क ब्राऊन आय शेडो घेतेये आणि त्याला वरच्या बाजूला मी स्मच करते आता हा जो ब्राऊन आय आहे तो मी माझ्या संपूर्ण आय वरती सुद्धा लावून आहे आणि तुम्ही बघू शकता तो स्मोकी इफेक्ट येऊन आय शॅडोज कसे मर्च झाले ते आता लास्टला अगदी माझ्या स्किन टोनला मॅच होणारा एक लाईट ब्राऊन कलर मी घेते आणि तो मी माझ्या क्रीज लाईन वरती अप्लाय करते म्हणजे जो ओव्हरऑल लुक आहे तो अगदी क्लीन दिसेल आता माझ्या लोअर आयलेड वरती मी माझ्या आउटर कॉर्नरला काजळ लावतेय आणि मग सेम ब्लॅक आयशेडो घेऊन मी लोअर लॅश लाईन वरती सुद्धा ते स्मच करते आणि त्यावरती मी ब्राऊन आयशॅडो पण थोडंसं घेऊन खाली स्मच करते अशा प्रकारे आयशॅडो लावून झालंय आता मी माझ्या आय लॅशेसवरती वरती इसेन्सचा मस्कारा लावतीये हा मस्कारा खूप सुंदर आहे अगदी फेक लॅशेस सारखा इफेक्ट येतो यू ये कॅन सी मस्कारानंतर मी फेसेस कॅनडाचं काजळ माझ्या डोळ्यांना लावतीये आणि मग स्विस ब्युटीची आयब्रॉ पावडर वापरून मी माझे फिल इन करून घेते आणि अशा प्रकारे मेक आय मेकअप कम्प्लीट झाला आहे लिपस्टिकसाठी मी न्यूड लिपस्टिक वापरते आहे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा सॉफ्ट स्मोकी आहे किंवा डार्क स्मोकी आय जरी करताय तरी तो आय मेकअप थोडासा डार्क असतो राईट सो तुम्हाला लिपस्टिक एकदम सटल ठेवायची आहे ब्राऊन लिपस्टिक किंवा न्यूड लिपस्टिक स्मोकी आयवरती खूप सुंदर दिसतात आ, सो करती है, लिप आहे, मी काय करते मार्क्सचं माझ्याकडे लिपलायनर आहे ब्राऊन कलरचं ते आधी मी माझ्या लिप्सवरती लावून घेते आणि मग त्याच्यावरती माझ्याकडे इनसाईडची लिक्विड लिपस्टिक आहे जिचा शेड आहे टॉप नॉच वरती ती लिपस्टिक मी लावते आहे आणि अशा प्रकारे लिप्ससुद्धा झाले आहेत ब्लशसाठी मी स्विजब्युटीचा पॅलेट वापरते यामध्ये असा ऑरेंजिश पीचीश शेड आहे तो मी यूज करते आणि अगदी सटल ब्लश मी लावती आहे हायलाइटर मी वापरणार नाही आहे कारण मोस्टली संक्रांतीला आपण दिवसा मेकअप करतो आणि सकाळी हायलाइटर लावण्याची इतकी गरज नाही लागत सो मी हायलाइटर स्किप करते आहे जेणेकरून मेकअप लुक थोडासा अजून नॅचरलसुद्धा दिसेल अँड दॅट्स इट प्रकारे संपूर्ण मेकअप लुक झाला आहे आता मी सुंदर अशी ब्लॅक साडी नेसते आणि त्याच्यावर छान ऑक्सिडाईज ज्वेलरीसुद्धा मी स्टाईल करते आहे इयरिंगसाठी मी खास संक्रांतीसाठी पतंग मांजाचे इयरिंग्स ऑर्डर केले होते तेच इयरिंग्स मी इथे घालते आहे ह्या इयरिंग्सवरती मी वेगळी रील बनवणार आहे सो तुम्हाला जर इयरिंग्स घ्यायचे असतील तर तुम्ही ती रील नक्कीच चेक करू शकता अँड दिस इज द फायनल लुक अशा प्रकारे मकर संक्रांतीसाठी अगदी सोप्या पद्धतीने सॉफ्ट स्मोकी आय लुक आपण क्रिएट केला आहे हा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला जर हा मेकअप लुक आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा लोकमत सखी